अखेर वनविभागाला यश, वडनेर गेट परिसरात बिबट्या जेरबंद. गेल्या अनेक दिवसांपासून वडनेर गेट, वडनेर दुमाला, पिंपळगाव खांब या भागात धुमाकूळ घालणारा बिबट्या अखेर वनविभागाच्या जाळ्यात सापडलाय. या बिबट्याला इंजेक्शन देऊन बेशुद्ध करण्यात आले, त्यामुळे थोडासा का होईना नागरिकांना दिलासा मिळालाय. गेल्या दोन महिन्यात आतापर्यंत वनविभागाला चौथ्या बिबट्या जेरबंद करण्यात यश आलेलं आहे. यापूर्वी तीन बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद झाले होते. याबाबत अधिक माहिती अशी की वडनेर गेट, वडनेर दुमाला, पिंपळगाव खांब या परिसरात असंख्य बिब बिबटे असून हे बिबटे रात्रीच्या वेळी बाहेर निघतात, नागरिकांवर हल्ले करतात. त्याचप्रमाणे गेल्या दोन महिन्यात बिबट्याने या परिसरातील वडनेर दुमाला, वडनेर गेट भागातील दोन बालकांवर हल्ला करून त्यांना जीवे ठार मारले. त्यासाठी वन विभागाने पंधरा ट्रॅप कॅमेरे, दोन थर्मल ड्रॉन, आठ पथक्या पथके यासह सहाय्यक वनरक्षक प्रादेशिक पश्चिम विभाग नाशिक प्रशांत खैरनार, वनपरिक्षेत्राधिकारी सुमित निर्मळ यासाठी प्रयत्नशील होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.